तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITING GURUवर. तर भावांनो, उद्या आहे हनुमान जयंती, तर त्याच निमित्ताने हे स्पेशल ट्युटोरियल खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला श्री हनुमान जयंती या निमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. भावांनो, मेन म्हणजे या ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला एकाच डिझाईनच्या द्वारे दोन डिझाईन तुम्ही कशा प्रकारे क्रिएट करू शकता हे सांगणार आहे. दोन्ही डिझाईनचे डेमो स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, थंबनेलवर सुद्धा तुम्हाला दिसतंय, बघू शकताय. नेहमीप्रमाणे एकदम कडक अशा या दोन्ही डिझाईन्स इथे आपण क्रिएट केलेल्या आहे. मेन म्हणजे भावांनो, जी आपली पहिली डिझाईन आहे त्यात प्रभू श्री हनुमानाचा फोटो तुम्ही बघू शकता, एकदम कडक असा इथे आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या मागेही सुद्धा आपण चांगला इफेक्ट इथे अप्लाय केलेला आहे. तर भावांनो, कशा प्रकारे ही डिझाईन तुम्हाला क्रिएट करायची हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओसाठी लागणारे जे पण मटेरियल असणार आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली, त्यावर क्लिक करून मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण भावांनो, झिप फाईलला पासवर्ड असणार आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये पुढे तीन स्टेपमध्ये दिलेला आहे, सो कोणी व्हिडिओ स्किप करून बघू नका. भावांनो, ज्यांना कोणाला जीपी लिंक ओपन करता येत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा जीपी लिंक कशी ओपन करायची यावर एक ट्युटोरियल केलेलं आहे, ते ट्युटोरियल बघून जीपी लिंक तुम्ही ओपन करू शकता. भावांनो, फक्त पुढे व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी तुमच्याकडे एकच रिक्वेस्ट आहे की ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता आजच्या व्हिडिओला इथे आपण आता स्टार्ट करूया. तर भावांनो, नेहमीप्रमाणे ही डिझाईन मी तुम्हाला फोटोशॉपमध्येच क्रिएट करून दाखवणार आहे. माझा पिक्सल लॅबचा प्रॉब्लेम अजून देखील सॉल्व्ह झालेला नाही, जोपर्यंत सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. पण हरकत नाही, याच मटेरियलचा यूज करून तुम्ही plp file सुद्धा यूज करू शकता किंवा माझ्या आधीच्या ज्या plp files आहे त्यामध्ये जे मी शुभेच्छुक नावासाठी जागा दिली आहे, नाव ॲड करून दिलंय, फॉन्ट सिलेक्ट करून दिलंय, ते डाउनलोड करून त्याच्यातली जर एखादी plp तुम्ही यूज केली आणि हे मटेरियल त्यामध्ये यूज केलं, ॲड केलं तरी सुद्धा तुमची डिझाईन फक्त दोन ते तीन मिनिटात क्रिएट होऊ शकते. एकदम सिम्पल आहे. सर्व मटेरियल मी तुम्हाला प्रीसाईज करून दिलंय, लोकेशनवर सेट करून दिलंय, तुम्हाला फक्त ॲड करायचे, साईज वाढवायची शंभर टक्के, बस फक्त नाव आणि फोटो ॲड करून तुमची डिझाईन इथे क्रिएट होणार आहे. आता भावांनो, नेहमीप्रमाणे सर्वात आधी डिझाईनचा बेस आपल्याला क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यासाठी फाईलवर मी जाणार, न्यूवर क्लिक करणार, डिझाईनची आपली नेहमी साईज स्क्वेअर आणि त्यामध्ये पाच बाय पाच बाय दोनशे रेझोल्युशन ही साईज सिलेक्ट करायची, ओकेवर इथे क्लिक करायचं. त्यानंतर आता आपण वन बाय वन सगळं मटेरियल इथे ॲड करणार आहे. मटेरियलची फाईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, यावर तुम्ही बघू शकताय. दोन्ही डिझाईन सुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे जर तुम्ही बघितलं दोन आणि तीन नंबरची पीएनजी, तर यामध्ये तुम्हाला दोन फोटो दिसत आहे. याचा अर्थ भावांनो, एकाच डिझाईनच्या ट्युटोरियलमध्ये दोन डिझाईन्स तुम्हाला यूज होणार आहे किंवा तुम्हाला भेटणार आहे.
तुम्ही एकाच डिझाईनचा यूज करून फक्त फोटो रिप्लेस करून दोन डिझाईन्स चक्क क्रिएट करू शकताय. ओके, सिंपल आता काय करायचंय, ही फाईल डाउनलोड केल्यानंतर तीन स्टेप पासवर्ड टाकून ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल भेटून जाईल. सिंपल बॅकग्राऊंड इथे सिलेक्ट करायचं आणि ड्रॅग अँड ड्रॉप करायचंय. जी साईज मी कॅनव्हासला सिलेक्ट केली त्याच साईजमध्ये ऑल मटेरियल आहे, फक्त ड्रॅग अँड ड्रॉप करायचंय, ऑटोमॅटिकली कॅनव्हासला ते मटेरियल सेट होणार आहे. ओके क्लिक करा. बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता टेम्पल थीम आहे, मागे मंदिर सुद्धा तुम्हाला दिसतंय. परत फाईलवर क्लिक करा. आता पहिला फोटो मी इथे सिलेक्ट करतो प्रभू हनुमानाचा, तो इथे ऍड केला. बघू शकताय किती कडक असा लुक या फोटोला इथे आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या मागे जर तुम्ही बघितलं एक सर्क्युलर पी एन जी, हा जो इफेक्ट होता मी तुम्हाला मागच्या ट्युटोरियलमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या मागे एक मंडला पी एन जी सुद्धा तुम्हाला दिसते. ओके, ती सुद्धा इथे ऍड करून क्रिएट दिलेली. त्यानंतर आता तोरण आणि जी गोल्डन बॉर्डर आहे बॉटम साईडची ती इथे आपण आता ऍड करणार, जेणेकरून आपल्या डिझाईनला एक कडक असा लुक इथे येऊन जातो. आणि हिंदू धार्मिक जो आपले रीती असतात, रिवाज असतात, त्याप्रमाणे तोरण सुद्धा इथे ऍड होऊन जातं. ओके, त्यानंतर पुन्हा मी इथे गेलो. आता आपलं जे मेन टेक्स्ट आहे त्याला आपण इथे सिलेक्ट करणार. सिलेक्ट केल्यानंतर simple drag and drop, automatically आपल्या जागेवर जे मी सेट केलेले आहे तिथे ते सेट होणार आहे. टेक्स्टला जर तुम्ही बघितलं प्रॉपरली ऍड करून दिलंय, एडिट करून दिलंय, हे बघू शकता. ओव्हरलॅपिंग तुम्हाला कुठेही दिसणार नाही, प्रॉपर तिथे कटआउट्स दिलेले. त्याचबरोबर ग्रेडियंट इफेक्ट मारून शॅडो इफेक्ट सुद्धा इथे मी दिलेला आहे. हा तुम्ही कुठेही न्या टेक्स्ट, ओके, याच्या मागे तुम्हाला शॅडो दिसणारच आहे. याच्या जागी तुम्हाला कॅलिग्राफी यूज करायची ती सुद्धा तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकताय. ओके, त्यानंतर आता वरती स्लोगन टेक्स्ट आपण ऍड करणार. Simple drag and drop, automatically आपल्या जागेवर मी दिलेल्या जागेवर ते सेट होणार आहे. यात मी एडिट करून दिलेलं आहे, दोन कॉमाज ऍड केलेले, तुम्हाला वेगळं पाहिजे, वेगळं स्लोगन पाहिजे असेल ते सुद्धा तुम्ही इथे इझिली ऍड करू शकता. त्यानंतर आता शुभेच्छा टेक्स्ट आपण घेणार. शुभेच्छा टेक्स्ट ऍड घेतल्यानंतर ऑटोमॅटिकली पेस्ट केल्यानंतर जे मेन टेक्स्ट आहे त्याच्या खाली सेंटरली अलाइन होणार आहे. यात तुम्हाला जास्त चेंजेस करण्याची गरज नाही. त्यानंतर डेट पी एन जी आणि ॲरो पी एन जी एकसाथच पी एन जी दिलेली हे बघू शकताय. ऑटोमॅटिकली स्लोगन टेक्स्टवर आपली डेट पी एन जी ऍड होईल. त्यानंतर लेफ्ट आणि राईट साईडला दोन ॲरो पी एन जी add होतील, जे डिझाईनला एक वेगळा लुक प्रोव्हाइड करताय. ओके, जेणेकरून डिझाईन, माझा जो मोटिव्ह असतो तो म्हणजे डिझाईन फुलफिल दिसली पाहिजे, कुठे ब्लँक स्पेस जास्त नको. ओके, तर त्या मोटिव्ह प्रमाणे तुम्हालाही माहित असेल, माझे जर जुने सबस्क्रायबर असाल, मला भरलेल्या डिझाईन्स खूप आवडतात, त्यानुसार जेवढं मला ऍड करता येईल तेवढं मी ऍड करण्याचा प्रयत्न करतो. ओके, आता ही झाली आपली बेस डिझाईन.
ओके, यात तुम्ही तुमची कॅलिग्राफी चेंज करू शकताय, बेल पीएनजी ऍड करू शकताय घंटीची. ओके, इथे जागा आहे बघू शकताय, घंटीची ऍड करा, गदा ऍड करू शकताय प्रभू हनुमानाची. तुम्हाला जे वाटेल एक्स्ट्रा चेंजेस तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करू शकताय. त्यानंतर ही डिझाईन केल्यानंतर खाली जर तुम्ही बघितलं चार ते पाच ग्रुप फोटो सुद्धा इथे इझिली बसू शकताय. ओके, पण ही डिझाईन आपण सिंगल फोटो करणार आहे, त्यामुळे सिंपल माझा जो सिंगल फोटो आहे क्लायंटचा तो इथे मी ऍड करणार. ओके, ऍड केल्यानंतर तो आता गोल्डन बॉर्डरच्या वरती येतोय जर तुम्ही बघितलं तर. ओके, हे बघा, आता याला आपल्याला काय करायचंय, तुम्हाला जर वाटत असेल की हा बॉर्डरच्या वरती चांगला दिसतोय तुमचा फोटो, पण मला हा खाली टाकायचा आहे गोल्डन बॉर्डरच्या खाली, सो मी गोल्डन बॉर्डरच्या खालच्या लेअरवर ती लेअर सेट करून देणार. नाव हे कसं क्रिएट करायचं आहे हे सांगितलेलं जे आधी सुद्धा मी पीएचडी फाईल दिली एका ट्युटोरियलमध्ये. ओके, रामनवमीच्या ट्युटोरियलमध्ये त्या पीएचडीचा यूज करून हे टेक्स्ट तुम्ही इझिली क्रिएट करू शकताय, किंवा त्याच पीएचडीला ओपन करून त्यामध्ये फक्त हे मटेरियल ऍड करा, ऑटोमॅटिकली तुमची डिझाईन दोन मिनिटात तिथेही क्रिएट होऊ शकते. ओके, त्यानंतर भावांनो आता ही झाली आपली पहिली डिझाईन ज्यामध्ये हा फोटो आपण प्रभू श्री हनुमानाचा चेंज केला. आता दुसऱ्या डिझाईन मध्ये आपण हाच फोटो रिप्लेस करणार आहे जो ओरिजिनल फोटो आहे त्याने. ओके, हा दुसरा फोटो घेतला मी इथे, याची सुद्धा प्री साईज सेट केलेली, टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला वाटलं याला थोडं छोटं करून घ्या. ओके, केलं. त्यानंतर आता असा इफेक्ट आपण इथे देऊ शकत नाही, कारण ही जर फोटोची पोझिशन पाहिली किंवा बॉडी पाहिली ही पूर्ण मोठी आहे. याच्यावर एक तर तुम्ही डोक्यावर देऊ शकताय, डोक्याच्या पाठी, मुकुटाच्या मागे देऊ शकताय. ओके, पण ते करण्यापेक्षा डायरेक्टली रेस पीएनजी इथे आपण ऍड करणार आहे त्याला ऑप्शन म्हणून. ओके, तर ती पीएनजी सुद्धा दिलेली, सिंपल ऍड करा. ऍड केल्यानंतर खाली टाका, खाली टाकल्यानंतर याला स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करा. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बघू शकताय एक परफेक्ट लुक तिथे क्रिएट झाला. तुम्हाला वाटलं तर याला मोठं करा. ओके, हे बघू शकताय एकदम कडक अशी डिझाईन इथे आपली झालेली आहे. तर भावांनो अशा प्रकारे एकाच डिझाईनचा यूज करून तुम्ही दोन टाईपचे डिझाईन्स या डिझाईनमध्ये करू शकताय. मटेरियल एकदम इझी आहे, सगळं साईज सेट करून मी तुम्हाला दिलेलं आहे ना, तुम्हाला इकडे हलवायचं आहे ना तिकडे, फक्त ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे. ऑटोमॅटिकली मी सेट करून दिलेल्या जागेवर ते मटेरियल ऑटोमॅटिकली सेट होणार आहे. तुम्हाला फक्त ग्रुप फोटो डिझाईन करायचे असेल तर ते ग्रुप फोटो एडिट करावं लागणार आहे. सिंगल फोटो बॅनर करायचं असेल तर सिंगल फोटो परफेक्टली ऍड करावं लागणार आहे माझ्याच साईजनुसार आणि नाव ऍड करावं लागणार आहे, एवढंच. बाकी तुमची डिझाईन दोन ते तीन मिनिटात इझिली क्रिएट होणार आहे. तर भावना आशा करतो ही डिझाईन तुम्हाला आवडली असणार. कशी वाटली डिझाईन, कशी वाटली ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.